तुमच्या वडिलांबरोबरचं कार्मिक तुमच्या लक्षात आलं, सासू बरोबर जेवढी छान का वागते तेही तुमच्या लक्षात आलं आणि इतर मैत्र मित्र मैत्रिणी तुमच्या आयुष्यात आहेत, ते कुठल्या नात्यात, त्या आयुष्यात कुठल्या नात्यात होती, आज कुठल्या नात्यात आहेत हेही तुम्हाला लक्षात आलं.
येस.
खूप साऱ्या प्रश्नाचे उत्तरे मिळाले.
मी एवढंच सांगू इच्छिते सर, की पास्ट लाईफ रिग्रेशन त्यांनी नक्की करावं ज्यांना आपल्या प्रश्नांची उत्तरं बिलकुल कुठे मिळत नाही, ना कुठल्या पुस्तकात, ना Googleवर, ना कुठल्या टीचरकडे, ना कुठल्या तांत्रिककडे, कुठलेही म्हणजे ज्यांना कुठे आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळत नसेल, त्यांना तुमचं सेशन पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये नक्की ह्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
हो. हम्म. Yes yes yes. हम्म.
कारण की एनर्जी फॉर्ममध्ये का असे ना, आपण त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो जे आपल्याला पाहिजे.
Yes, physical.
आणि हे मी स्वतः माझ्या अनुभवावरून सांगितलं.
पूर्वजन्म पाहून माझ्या कार्यशाळेमध्ये आपल्याला काय अनुभव आला आणि वर्तमान आयुष्यातील कुठल्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरे मिळालीत आणि कितपत तुमचं पूर्वजन्म बघून समाधान झालेलं आहे, काय एक्सपिरियन्स आहे ओव्हरऑल आपला पूर्वजन्म बघून?
नमस्कार सर, माझं नाव विद्या महाले. मी जळगाव जिल्ह्याची रहिवासी आहे.
हम्म. हम्म.
YouTubeवर भरपूर भरपूर सारे व्हिडिओज बघून मी तुमच्यापर्यंत पोहोचली सर.
ओके.
माझ्या वर्तमान आयुष्यात मला पडणारे खूप सारे प्रश्न होते.
हम्म.
जसं की माझ्या वडिलांशी माझं नातं जे होतं ते अगदी अ, वैरभावाचं होतं असं म्हणता येईल.
हम्म.
कारण की रोज अ, आमच्या नात्यांमध्ये भांडणी होणं किंवा एकमेकांप्रती गैरसमज असणं असे प्रॉब्लेम्स मला क्रिएट व्हायचे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मग अ, मी पास्ट लाईफ रिग्रेशन करायचं ठरवलं सर.
हम्म.
आणि तो एक दिवस जो पास्ट लाईफ रिग्रेशनचा होता तो माझ्या आयुष्यात अगदी मोठा बदल क- घडविणारा होता सर.
ओके.
त्या दिवशी मी पास्ट लाईफ रिग्रेशन म्हणजे मी तुमच्याशी अटॅच झाली सर आणि सगळेजण जसं पास्ट लाईफ आपण बघतो त्याचप्रमाणे आपण बघितलं. प्रेझेंट लाईफमध्ये मला माझ्या या प्रश्नाचं उत्तर मिळाला, मला खूप अ, महत्वाचं होतं सर. कारण ह्या सगळ्या प्रश्नांमधनं सुटण्यासाठी आणि माझ्या वडिलांशी किंवा आईशी माझं नातं पूर्ववत किंवा चांगलं करण्यासाठी मला हे पास्ट लाईफ रिग्रेशन करणं अतिशय महत्वाचं होतं. मी पास्ट लाईफमध्ये गेल्यावर बघितलं की एकोणावीसशे तेहतीस मधला माझा जन्म होता. फ्रान्स या देशाची मी रहिवासी होती त्या काळात.
हम्म. ओके. ओके.
वर्तमान काळात माझं विद्या नाव आहे, पण त्या काळात माझं नाव होतं रिया.
ओके.
मी पास्ट लाईफ बघताना इतकी इमोशनल झाली सर की माझे अश्रू सुद्धा त्या दिव- तेव्हा अनावर झाले होते. तुम्ही ते बघितलंच असाल व्हिडिओमध्ये.
हम्म, खात्री आहे. Yes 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 yes.
तर अ, अ, त्या काळामध्ये जर अ, बघा बघितलं सर मी फ्रान्समध्ये अ, माझे वडील जे होते ते माझेच वडील अ, मागच्याही आयुष्यामध्ये होते.
म्हणजे प्रेझेंट लाईफ, प्रेझेंट लाईफ मध्ये पण तेच वडिलांमध्ये पण.
नातेसंबंध म्हणाल तर. प्रेझेंट लाईफमध्ये माझे जे वडील होते तेच मागच्या जन्मात माझे वडील होते.
Yes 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 yes.
पण ते खूप एजेड होते सर.
ओके.
आणि अ, सांगायला लाज वाटते, पण मी भयंकर त्यांच्यावर अत्याचार केला होता.
हम्म.
म्हणजे त्यांना जेवण न देणे, त्यांना अ, त्यांना अ, त्यांच्याशी संवाद नीट न करणे, त्यांना अ, अधूनमधून काहीही बोलणे, हे मी पास्ट लाईफमध्ये केलं होतं.
हम्म. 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 हम्म.
तर अ, त्याच्यामुळे ते खूप वैतागायचे आणि त्यांच्याकडे जे एक्स्पेक्ट माझ्याकडून करायचे त्यांना मी ते काहीच अ, एक डॉटर म्हणून मी काहीच त्यांचा निभाव केला नाही मागच्या लाईफमध्ये. आणि काय ते त्याचाच परिणाम मला हां, त्याचाच परिणाम की काय, की मला हे प्रेझेंट लाईफमध्ये भोगावं लागतंय.
आणि त्याचा परिणाम आज प्रेझेंट लाईफ वरती काय आहे? हम्म. कसं भोगावं लागतंय?
आणि अ, यात हो.
कसं भोगावं लागतंय?
अ, कसं भोगावं लागतंय म्हणणं म्हणजे रोज आमचं आमच्यामध्ये कन्व्हर्सेशन नीट होत नाही किंवा अ, प्रत्येक वेळी छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये भांडण होते किंवा त्यांची आणि माझी मतं जुळत नाही किंवा असं म्हणाल की अ, प्रत्येक वेळी ते मला अ, म्हणजे टॉर्चर करतात, की प्रत्येक वेळी मला निग्लेक्ट करून देतील.
हम्म. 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 हम्म.
अ, कंपॅरिझन आहे.
जसं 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 तुम्ही टॉर्चर केलेलं त्यांना, तसंच ते आज प्रेझेंट लाईफ मध्ये तुम्हाला टॉर्चर.
तसंच बिलकुल अगदी, अगदी सर तसंच म्हणाल तरी चालेल.
अगदी पोचट. हम्म.
जसं मी मागच्या लाईफमध्ये त्यांना टॉर्चर केलं होतं, सेम ह्या लाईफमध्ये ते मला ते परतफेड मिळते आहे सर ह्या गोष्टींची. आणि ते मी पास्ट लाईफशिवाय बिलकुल समजू शकले नसते, की मी कुठं चुकते.
हम्म.
मी माझा स अ, हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करते सर. इतकंच नाही तर मी माझ्या वडिलांना माझ्या नावे लोन पण काढून दिलं होतं. पण त्याचा परिणाम स्वरूप त्यांनी मला काहीच अ, रिस्पॉन्स केला नाही.
हम्म.
उलट मला त्यांच्याकडून नेहमीच अ, रिग्रेशनच मिळालं आहे. निग्लेक्ट, अ, टॉर्चरिंग मला हेच मिळालं आहे. पण ठीक आहे सर, मी या
जसं तुम्ही त्यांना दिलेलं होतं त्या पास्ट लाईफ मध्ये, तसं एक्झॅक्ट अपोजिट तुमच्या प्रेझेंट लाईफ मध्ये तुम्हाला ते मिळालेलं आहे त्यांच्याकडनं.
बिलकुल, बिलकुल सर. Yes, yes.
Yes.
Yes, yes sir. पण या गोष्टीची मी पास्ट लाईफ बघून आता जी पहिले खंत वाटत होती की मला माझ्याच सोबत असं का होतं, की अ, मुली आपण म्हणतो मुलीचं आणि अ, बाबाचं नातं एवढं छान का असतं?
हम्म. हम्म हम्म हम्म.
किती छान असतं.
हम्म हम्म.
पण ह्या गोष्टीमध्ये माझ्यासोबत नव्हतं घडत.
हम्म हम्म हम्म.
मग हे का असं घडतंय?
हम्म.
या गोष्टीचं उत्तर मला फक्त पास्ट लाईफमध्येच मिळालं सर.
माझ्या बाब हम्म.
अजून दुसरी गोष्ट म्हणाल तर अ, माझी अ, जी मागच्या जन्माची मेड होती जी मेड होती तिला मी अ, भरपूर सारा मदत करायची.
सम- हम्म.
म्हणजे घरात अ, घरात उरलेलं काही अन्न असेल, तर ती जर तिने भूक भूक लागण्याची व्यथा जर माझ्याकडे व्यक्त केली असेल, तर मी तिला जेवण पोटभर द्यायची. फळं, फ्रूट फ्रुट्स वगैरे सगळं काही तिला प्रोव्हाईड करायची. परत अजून तिला काही मदत लागली किंवा अडचण आली, मी पैशांचीही तिला मदत करायची सर.
या प्रेझेंट लाईफ मध्ये ते कोण आहे?
तर ती मा हां, तेच सांगते सर पुढे. मागच्या जन्मातली जी माझी मेड होती, ती ह्या जन्मातली माझी सासू आहे सर.
ओके.
हो. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आजकाल आपण बघतो की सासू आणि सुनेचं नातं काही एवढं चांगलं राहत नाही. पण आमचं नातं एवढं घनिष्ठ आहे सर, की त्या मला त्यांनी मला जॉबसाठी त्यांचं घर विकून टाकलंय sir.
तुम हं, हं, हं. हं. Yes, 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 yes.
ह्या जन्मात. Yes sir.
लक्षात येतंय की त्या आयुष्यात केलेली मदत या आयुष्यात परत तुम्हाला.
ह्या आयुष्यात परतफेड होते सर. बिलकुल, बिलकुल.
हां, हां. म्हणजे जसं तुम्ही वाईट कर्म केलेत वडिलांबरोबर, तुम्ही त्या आयुष्यातले तुमचे अ, जे काही वाईट वागणूक होती तशीच आज प्रेझेंट लाईफमध्ये तुम्हाला वाईट वागणूक तुमच्या वडिलांकडनं भेटताय.
तर मग
त्या आयुष्यात तुम्ही मेडला जे काही तुम्ही तुला तुम्ही तिच्या सर्व्हायव्हलसाठी मदत केली होती, आज ती मेड प्रेझेंट लाईफमध्ये तुमची अ, सासू आहे आणि ती आज तुम्हाला मदत मदत करते आहे.
मदत केली होती. सासू आहे. मदत करते.
लक्षात येतं?
बिलकुल सर, बिलकुल.
जसं प्रे हं, हं.
ह्या गोष्टी मला पास्ट लाईफ शिवाय कळल्याच नसतात आणि हे बिलकुल सत्य आहे.
हं, हं.
जे मी सांगते आहे, त्याच्यामुळे मला कळतंय, की आपण जे पेरतो, मग ते भरपूर दिवसानंतर का असेना, ते उगवतच.
हं, हं. हं, हं. ते उगवते. ते उगवते. Yes. Cause and effect.
नक्कीच sir. Yes sir.
हं.
आणि अ, मागच्या जन्मातला माझा नवरा तो ह्या जन्मातलाही माझा नवराच आहे. मागच्या जन्मात माझ्या मिस्टरांचं नाव होतं रॉबर्ट.
हं, हं, हं.
माझं नाव रिया होतं.
हं.
मागच्या जन्मातली जी माझी एक अ, सिस्टर होती. ते या या सगळ्या गोष्टींमुळे की काय, ती या जन्मात माझी बेस्ट फ्रेंड आहे, Pooja.
हं, हं. Yes, yes. Yes, yes, yes.
Yes sir, best friend आहे. पण अ, काय की अ, म्हणजे मागच्या जन्मात असं मी वडिलांशी, आईशी असं वागल्यामुळे की काय, ह्या जन्मात कुठेतरी ते परिणाम दिसून येतात. मध्ये-मध्ये ती पण कधीतरी रुसून जाते माझ्यासोबत ह्या जन्मात.
हं, हं.
आणि बाकी ओव्हरऑल म्हणाल तर ती मध्ये-मध्ये मदतही करते सर.
छान, छान, छान.
तर अ, ह्या गोष्टींचा परिणाम मागच्या जन्माचा ह्या गोष्टींवर ह्या जन्मी पण होत असेल बहुतेक.
हं, हं. आणि मी तुम्हाला एक गोष्ट म्हटलं, तुम्ही मला एक सि- तीन सिद्धांत मी बोललो होतो की माझ्या टॅगलाईन सुद्धा आहे ती की प्रेम करा, माफ करा आणि मदत करा. तुम्ही मला बोलला होता की मी स्पेसिफिक माझ्या वडिलांना तरी माफ नाही करू शकत त्यांना.
हो, हो. माफ नाही करणार.
तर मी तुम्हाला विचारलेलं की आता तुम्ही माफ करू शकता की नाही हे सेशन बघितल्यानंतर?
बिलकुल सर. आता तर मी तुम्हाला अगोदरच बोलली सर, की जी खंत मला माझ्या वडिलांबद्दल पूर्वी होती, ती आता अजिबात नाहीये. इनफॅक्ट आता ते माझ्या घरी येतात, की मला रडू येतं आणि अ, प्रत्येक वेळेला ते आता माझ्याकडे बघतात, की मी त्यांना कशी वागली होती, ह्या गोष्टीची मला खंत आताही वाटते सर.
हं, हं. हं, हं. Yes, yes, yes.
म्हणून ते जर माझ्या घरी येतात म्हणून मी त्यांच्याशी कधी आता जास्त भांडण करत नाही किंवा अ, त्यांच्याशी असं जास्त काही अ, आपण म्हणतो ना, जे पूर्वी म- आमच्यामध्ये कन्व्हर्सेशन व्य व्यवस्थित होत नव्हते.
हं, हं.
त्यांनी जरी माझ्याशी कन्व्हर्सेशन डिलीट करण्याचा किंवा निग्लेक्ट करण्याचा प्रयत्न केला, तरी मी माझ्याकडून तर माझे वाक्य चांगलेच अ, बोलते त्यांना आणि पुन्हा आमचं नातं जपण्याचा मी प्रयत्न करते सर ह्या लाईफमध्ये, म्हणजे ह्या जन्मामध्ये.
हं. चला, तर याचा अर्थ बऱ्याच प्रश्नाची तुमच्या प्रश्नाचा उलगडा झाला आणि बऱ्याच मनावरचा भार सुद्धा आपला हलका झाला पूर्वजन्म पाहून.
हो सर.
ओके.
हो सर आणि सर्वात महत्वाचा
तुमच्यासारखे प्रश्न तुमच्यासारखे प्रश्न असलेल्या इतर व्यक्तींना आपण काय सल्ला द्याल?
अजून एक सर खूप महत्त्वाची गोष्ट सांगते सर, की अ, मी शेवटच्या क्षणी माझ्या सासऱ्यांना भेटू शकले नव्हते.
Okay, okay. हं.
ते तोपर्यंत त्यांची डेथ झाली आणि ही खंत मला ह्या जन्मात प्रचंड सतवत होती, की आपली आपल्या सासऱ्यांसोबत बिलकुल शेवटची पण भेट झाली नाही.
हं, हं. हं. हं.
आणि ते शेवटी माझं नाव घेत-घेत म्हणजे मुला मुलाची आणि सुनेची वाट बघत-बघत ते अ, स्वर्गी गेले ह्या जन्मी. तर मी ती खंत माझ्या मनात राहिली होती, की त्यांना भेटायचं, माफी मागायची त्यांची.
हं.
तर अ, पास्ट लाईफ बघता-बघता सर मी जेव्हा येत होती म्हणजे रिटर्न ह्या लाईफमध्ये येत होती पास्ट लाईफमधनं.
हं.
त्यावेळी अ, तुम्ही एक प्रश्न केलेला होता, की तुम्हाला पूर्वजांना भेटायचंय का? त्यांना काही सल्ला किंवा त्यांच्याकडून माफी मागायची आहे का?
तुमचे मृत हं, हं, हं.
तर तेव्हा मी माझ्या सासऱ्यांना बोलली सर, की "माफ करा, शेवटची भेट होणार नाही आपली, झाली नाही म्हणून मला वाईट वाटत होतं."
हं. हं. हं, हं.
पण खरोखर सर तिथे मला ते दिसले आणि मी त्यांची मन भरून माफी मागितली आणि तेव्हा ते बोललेत, की "ठीक आहे, तू आता रडायचं नाही.
हं, हं. हं, हं.
पुढे मदत करायची आणि सर्वांशी हसत-खेळत जीवन जगायचं."
हं, हं. म्हणजे जी तुमची आयुष्यभर एक खंत तुम्हाला जी अ- अद्यावत तुम्हाला लागून होती की मी माझ्या सासऱ्यांना लास्ट मोमेंटला भेटू शकले नाही, तेही तुमचे तेही खंत आज तुमची दूर झाली आहे.
Yes sir. भेटली नाही.
त्यांना परत येस.
दूर झाली.
ते भेटणं काही एनर्जी फॉर्म मध्ये भेटणं भेटणं असतं.
तर परत भेटून. Yes, yes.
Yes.
आणि अ, सासरे माझे तसे खूप प्रेमळ होते सर, म्हणून ही खंत लागली होती.
हम्म.
पण आता तीही खंत माझ्या मनात शिल्लक नाही, की आपण त्यांची माफी मागितली, त्यांनी आपल्याला माफ केलं.
हम्म, हम्म.
एनर्जी फॉर्ममध्ये का असेना सर, आपण त्यांना प्रत्यक्षात भेटून आलो, हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट घडली पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये.
चला तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या स्वर्गीय सासऱ्यांना सुद्धा ची ही तुमची भेट भेटून आलेत, ॲज वेल ॲज तुमच्या वडिलांबरोबरचं कार्मिक तुमच्या लक्षात आलं, सासू बरोबर जेवढी छान का वागते तेही तुमच्या लक्षात आलं आणि इतर मैत्र मित्र मैत्रिणी तुमच्या आयुष्यात आहेत, ते कुठल्या नात्यात, त्या आयुष्यात कुठल्या नात्यात होती, आज कुठल्या नात्यात आहेत हेही तुम्हाला लक्षात आलं.
भेटून आले. येस.
खूप साऱ्या प्रश्नाची उत्तरे मिळालीत. खूप छान.
हो सर.
चालेल, टाकेल मी ताई आपला अनुभव. चालेल?
हो सर, नक्कीच.
नक्कीच नक्कीच.
मी एवढंच सांगू इच्छिते सर, की पास्ट लाईफ रिग्रेशन त्यांनी नक्की करावं ज्यांना आपल्या प्रश्नांची उत्तरं बिलकुल कुठे मिळत नाही, ना कुठल्या पुस्तकात, ना Googleवर, ना कुठल्या टीचरकडे, ना कुठल्या तांत्रिककडे, कुठलेही म्हणजे ज्यांना कुठे आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळत नसेल, त्यांना तुमचं सेशन पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये नक्की ह्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
हो. हम्म. Yes, yes, yes. हम्म. हम्म, हम्म.
कारण की एनर्जी फॉर्ममध्ये का असेना, आपण त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो जे आपल्याला.